चोर है भाई, चोर है.
पैशाआधी माणूस की माणसाआधी पैसा, हा प्रश्न आपल्या रोजच्या आयुष्यात खूपदा आपल्याला पडतो. परंतु काल पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एक अशी घटना घडली आहे जी हा प्रश्न अधिक खंबीरपणे व गंभीरपणे विचारण्यास भाग पाडते. एक गरोदर महिला गंभीर अवस्थेत रुग्णालयात आणली गेली. तिला तातडीनं उपचाराची गरज होती, पण रुग्णालयाकडून विचारण्यात आलं, डिपॉझिट भरलं का म्हणून. होय, डिपॉझिट. जीवाच्या आकांतात असलेल्या महिलेला बेड देण्याआधी किंवा I C you room देण्याआधी पैसे भरा असा आग्रह केला गेला. नातेवाईकांचे डोळे भरून आले. त्यांनी विनंती केली की आम्ही पैशाची सोय करतो, तोपर्यंत तुम्ही उपचार चालू करा. पण तसं झालं नाही. उपचाराच्या प्रतीक्षेत वेळ हातातून निसटत गेली आणि अखेर त्या महिलेने अखेरचा श्वास घेतला. हो, केवळ पैशाच्या अभावामुळे एका आईची आई होण्याआधीच मृत्यू झाला. या घटनेमुळे सर्व ठिकाणी संतापाची लाट उसळली आहे. लोक विचारताय, रुग्णालय म्हणजे देवालय की धंदा? माणूस वाचवणे डॉक्टरांचं काम असतं की नसतं? तसेच पैसे नाहीत तर उपचार नाहीत का? मग गरीब माणसाने जायचे तरी कुठे? भारतात आरोग्य सेवा ही मूलभूत गरज आहे, पण अनेक खाजगी रुग्णालयामध्ये पैसे आधी उपचारानंतर हीच मानसिकता दिसते आहे. सरकारने नियम केलेत, एमर्जन्सीमध्ये कोणालाही उपचारासाठी नकार देता येणार नाही, परंतु प्रत्यक्षात तसं होतं का हे आपण आणि मी चांगलंच जाणतो. ही केवळ एका महिलेची गोष्ट नाही मित्रांनो, ही गोष्ट आहे त्या हजारो लोकांची ज्यांच्या खिशात फारसे पैसे नसतात, पण त्यांना जीवन हवं असतं. आज ती गरोदर महिला गेली, उद्या कुणीही असू शकतो, तुम्ही, मी किंवा आपलं कोणीतरी. जर तुम्हाला वाटत असेल की या व्यवस्थेमध्ये काहीतरी बदल होणं अत्यंत गरजेचं आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशा विषयावर आम्ही आवाज उठवत राहू यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि विचार करा, माणूस महत्त्वाचा की पैसा.